श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सोळा विधेयकं मंजूर. मुंबईतल्या कुलाबा भागात वॉकिंग प्लाझा प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर. कामगारांच्या मागणीसाठी बावीस जुलैनंतर बेस्टचा संप होण्याची शक्यता आणि मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात धरणांच्या पाणलोट क्षेत्रात ब्याऐंशी टक्के जलसाठा उपलब्ध. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
मुंबईत पार पडलेलं विधिमंडळाचं अधिवेशन चांगलंच गाजलं ते भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीने. विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी झालेल्या या प्रकारामुळे विधिमंडळाच्या प्रतिष्ठेला गालबोट लागलं. गेल्या वर्षभरापासून ज्या विधेयकावर राज्यात गदारोळ सुरू होता ते जनसुरक्षा विधेयक सुधारित तरतुदींसह विधानसभेत बहुमताने मंजूर झाले. जनसुरक्षा विधेयकासह अधिवेशनात सोळा विधेयकं मंजूर करण्यात आली. विरोधकांनी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात आवाज उठवला, त्यामुळे अधिवेशन चांगलंच गाजलं. मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध सर्वच राजकीय पक्षांना लागले आहेत. राज्यातील महापालिकांच्या तुलनेत मुंबई महापालिका ही सर्वात श्रीमंत असल्याने मुंबईतील होणारी निवडणूक ही प्रचंड अटीतटीची होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्ष मुंबई जिंकण्यासाठी सज्ज झाला आहे, तर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुंबईवरील आपला दावा कायम ठेवण्याच्या तयारीत आहेत. भाजपा सोबत असलेले घटक पक्ष यांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढवल्या होत्या, मात्र महापालिका निवडणूक स्वतंत्र लढण्याच्या तयारीत महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष असल्याचे दिसते. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. त्यांच्या एकत्र येण्याने महायुतीत चलबिचल सुरू झाली. सध्या मुंबईत सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आहे. मुंबईतील कुलाबा भागात मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. त्यांच्यासाठी अधिक सुरक्षित, हरित आणि अनुकूल वॉकिंग प्लाझा प्रकल्प आकार घेत आहे. मंत्रालय इथल्या दीपक जोग चौकापासून बधवार पार्क इथल्या भाई भांडारकर चौकापर्यंत सुमारे दोनशे दहा मीटर लांबीच्या मार्गावर वॉकिंग प्लाझा करण्यात येत आहे. या प्रकल्पाचं चाळीस टक्के काम पूर्ण झालं असून डिसेंबरपर्यंत याचं काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. वॉकिंग प्लाझामध्ये स्टॅम्प कॉन्क्रीट तंत्रज्ञानाचा वापर करून डिझाईन केलेले आकर्षक footpath, three D street art, सुशोभित लँडस्केपिंग आणि नागरिकांसाठी खुला बहुपयोगी कॉरिडॉर उभारण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी पर्यटन विभाग आणि जिल्हा नियोजन विभाग समिती यांच्यामार्फत पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मुंबईची वैभवशाली परंपरा असलेला बेस्ट उपक्रम आर्थिक संकटात सापडला आहे. उपक्रमात आता मोठ्या प्रमाणात खासगी बसेस चालवल्या जात आहेत. बेस्ट उपक्रमात स्वतःच्या मालकीच्या बसेस कमी झाल्या आहेत. या उपक्रमाच्या ताफ्यात एकूण दोन हजार एकशे सत्याऐंशी खासगी कंत्राटदारांच्या बसेस दाखल झाल्या आहेत. तर उपक्रमाच्या मालकीचा बस ताफा चार हजार तीनशे वरून चारशे तीस एवढा कमी झाला आहे. दिवसेंदिवस त्यात घट होत आहे. बेस्ट उपक्रमात चालवण्यात येणाऱ्या बस गाड्यांवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना समान काम समान दाम या मागणीसाठी संप करावा की करू नये याचा निर्णय घेण्यासाठी संघर्ष कामगार कर्मचारी युनियनने गेल्या आठवड्यात मतदान प्रक्रिया सुरू केली. कामगारांचा संपासाठी कौल घेतला. पहिल्या टप्प्यात मुंबईतील पाच आगारांमध्ये मतदान प्रक्रिया झाली. उर्वरित आगारांमध्ये येत्या बावीस जुलै रोजी मतदान होणार आहे. कामगारांच्या मागण्यांसाठी बावीस जुलै नंतर बेस्टचा संप होण्याची शक्यता आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस पडतोय. सातही धरणांमध्ये ब्याऐंशी टक्के इतका जलसाठा उपलब्ध झाल्यानं मुंबईकरांवरचं पाणी संकट दूर झालंय. सात तलावांमध्ये अकरा लाख बासष्ट हजार पाचशे पासष्ट दशलक्ष लिटर इतका म्हणजे ब्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त जलसाठा उपलब्ध झाला आहे. मुंबईला दररोज तीन हजार आठशे पन्नास दशलक्ष लिटर इतका तर ठाणे भिवंडी महापालिका क्षेत्रासाठी दररोज एकशे ऐंशी दशलक्ष लिटर इतका जलसाठा म्हणजे चारशे तीस दशलक्ष लिटर इतकं पाणी पुरवलं जातं. त्यानुसार सध्या तलावांमध्ये उपलब्ध जलसाठा आणि त्यातून दररोज होणारा पाणी पुरवठा पाहता दोनशे नव्वद दिवस इतका जलसाठा जमा झाला आहे. अजून अडीच महिने पावसाचे आहेत. या कालावधीत तलाव क्षेत्रात अधिक पाऊस झाल्यास मुंबईकरांना चांगला दिलासा मिळेल. मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनवणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.